तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता रब्बीची पेर सुरू झाली आहे आणि आता भरपूर शेतकरी आता हरभरा पिकाची लागवड आता करताना आपल्याला दिसत आहेत. तर हे हरभरा अ, पिकाची लागवड करत असताना बरेचसे शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची सीड ट्रीटमेंट त्या ठिकाणी करत असतात. आता आपण बीज प्रक्रियेसाठी किटोशी हे एका क्विंटलला दीडशे एम एल ते एकशे साठ एम एल त्या ठिकाणी वापरू शकतो. त्याचप्रमाणे हे जे डेंटासो आहेत, डेंटासो आपण एका क्विंटलला शंभर ग्राम त्या ठिकाणी वापरू शकतो. आता एक क्विं एक क्विंटल बी आहेत आणि एक क्विंटलला आपण शंभर ग्राम डेंटासो घेतला आहेत आणि दीडशे एम एल आपण अ, किटोशी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तर आपण आता याची चांगल्या प्रकारची बीज प्रक्रिया करून घेऊ आणि बीज प्रक्रिया झाल्यानंतर आपण हे पेरणीसाठी अ, चालू करून देऊ. हरभरा पिकातील सुरुवातीला येणारा बुरशीजन्य रोग हा फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या बुरशीमुळे होतो. या बुरशीमुळे अन्नद्रव्य नेणाऱ्या ज्या पेशी असतात त्या पेशी ब्लॉक होतात. त्याकरता किटोशीमध्ये अझोस्ट्रॉबिन आणि टेबुकोनाझोल असल्यामुळे आपल्याला बुरशीवर चांगल्याच प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. डेंटासोमध्ये क्लोथिनायडिन घटक असल्यामुळे आपल्याला हुमण्याळीसाठी चांगल्याच प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो व आपल्या जमिनीमधील जी घातक कीड असतात त्या कीडपासून आपल्या बियाणाला संरक्षण प्राप्त होते. याकरता किटोशी व डेंटासोची बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचे आहे.
पण मग समाधानी होते एवढं.
आता आपले बी लागवडीसाठी तयार झाले आहेत. आता आपण याची लागवड आपल्या शेतामध्ये करू शकतो.